INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा संघटक मीनाताई वाळेकर यांच्या प्रमुख पुढाकाराने शिवसेना महिला संघटन व व्यक्तिमत्व विकास उद्योजक शिबिराचे आयोजन. शिवसेना नेत्या मीनाताई कांबळी, आमदार मनीषाताई कायंदे, शिवसेना उपनेत्या विजयाताई पोटे, कल्याण जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, मनीषाताई भानुशाली, शिवसेना कामकाज मार्गदर्शक मारुती साळुंके यांचे विशेष मार्गदर्शन. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख पुढाकाराने महिलांना घरच्या घरी गृहउद्योग करता यावा तसेच त्यांचे आर्थिक सक्षमीकरण सबलीकरण व्हावे याच प्रमुख उद्देशातून लकी ड्रॉच्या माध्यमातून शिलाई मशीन, एम्ब्रॉयडरी मशीन, कमर्शियल इडलीचे भांडे, ओव्हन, ग्रिल, पिठाची चक्की, ज्युसर अशा व इतर अनेक वस्तू भेट स्वरूपी प्रदान. अंबरनाथ परिक्षेत्रातील हजारो महिलांचा सदर शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख आयोजनातून तसेच शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा संघटक मीनाताई वाळेकर यांच्या प्रमुख संयोजनातून शिवसेना महिला संघटन व व्यक्तिमत्व विकास तसेच महिला बचत गट तथा विविध महिला मंडळांकरता प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत व्यवसाय तथा उद्योजक शिबिराचे आयोजन दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी महात्मा गांधी विद्यालय अंबरनाथ पश्चिम येथे करण्यात आले होते. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर रोजगार शिबिराला अंबरनाथ परिक्षेत्रातील हजारो महिलांनी आवर्जून उपस्थिती लावत सदर रोजगार मार्गदर्शनपर शिबिराचा लाभ घेतला. राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देणे तसेच त्यांचे आरोग्य तथा पोषण सुधारणे, महिलांसाठी सशक्तीकरण, सक्षमीकरण तथा सबलीकरण आदींच्या माध्यमातून महिलांना आर्थिक स्थैर्य उपलब्ध करून देणे या प्रमुख उद्देशातून आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच महिला जिल्हा उपसंघटक मीनाताई वाळेकर यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर रोजगार मार्गदर्शनपर शिबिराला शिवसेना नेत्या मीनाताई कांबळी, आमदार मनीषाताई कायंदे, शिवसेना उपनेते विजया पोटे, कल्याण जिल्हा संघटक छाया वाघमारे, शिवसेना कामकाज मार्गदर्शक मारुती साळुंके आदी प्रमुख मान्यवर आमंत्रित वक्त्यांनी उपस्थित महिलांना सदर शिबिरांतर्गत महिलांसाठी आर्थिक स्थैर्य देणाऱ्या सबलीकरण, सक्षमीकरण आदी प्रमुख उद्देशातून महिलांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी विविध शासकीय योजनांचे सखोल मार्गदर्शन केले. तसेच प्रामुख्याने प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत उपस्थित महिला बचत गट तथा विविध महिला मंडळांना सदर योजनेअंतर्गत सर्व निकष, पात्रता तसेच फायदा तथा लाभ घेऊन एक प्रभावी महिला उद्योजक म्हणून कशी उभारी घेता येईल याकरिता देखील कृषी विभागाच्या आधिपत्याखाली उपस्थित महिलांना अनमोल मार्गदर्शन करण्यात आले. सदर कार्यक्रमाला narcotics bureau India chief Sameer Wankhede, Shiv Sena Kalyan जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे आदींनी विशेष उपस्थिती लावली. Narcotics bureau India chief Sameer Wankhede यांनी तरुण पिढीला ड्रग्ज तथा अंमली पदार्थांच्या सेवनापासून कसे मुक्त करता येईल तथा तरुण पिढीला ड्रग्सच्या विळख्यापासून वाचवण्यासाठी विविध उपाययोजना आदींवर विशेष दृष्टिक्षेप टाकला. तसेच सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख पुढाकाराने महिलांना घरच्या घरी गृहोद्योग करता यावा तसेच त्यांचे उत्पन्न वाढावे याकरिता महिलांसाठी शिलाई मशीन, एम्ब्रॉयडरी मशीन, कमर्शियल इडलीचे भांडे, ओव्हन, ग्रिल, पिठाची चक्की, ज्युसर अशा व इतर अनेक गृहोपयोगी वस्तू लकी ड्रॉच्या माध्यमातून भेट स्वरूपी देण्यात आल्या. सदर प्रसंगी माजी नगरसेविका अनिता लोटे, शहर महिला संघटक मालतीताई पवार, माजी नगरसेवक रवींद्र पाटील, शिवसेना शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, विभाग प्रमुख सचिन गुडेकर तथा युवा सेनेचे अजिंक्य पाटील असे व इतर अनेक शिवसेना महिला आघाडी तथा युवा सेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, India Times news. ताई, शिवसेना महिला संघटन व व्यक्तिमत्व विकास या माध्यमातून आज अन्न प्रक्रिया उद्योगाची जे आज हे कार्यक्रम करण्यात आलेले, काय सांगाल त्या?
आज असा उत्स्फूर्त प्रतिसाद या उपक्रम उपक्रमाला मिळालेला आहे. लाडके आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम उपस्थित होतो. इकडे छायाताई वाघमारे, विजयाताई पोटे या सगळ्या स्थानिक नेत्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी मीनाताई कांबळी शिवसेनेच्या नेत्या उपस्थित आहेत, त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला आहे. आणि शिवसेना महिला संघटन व्यक्तिमत्व विकास, राजकारणात काम करत असताना आपलं व्यक्तिमत्व कसं असावं, आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास कसा करावा, हा एक होता. आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार आलेलं आहे. लाडक्या बहीण असतील, लाडके शेतकरी, लाडके युवक या सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद महायुती सरकारला दिले. परंतु या महायुती सरकारचे खरे शिल्पकार कोण असतील तर माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये हे सरकार आलंय. आणि याचा आपण पाहतोय की समोर महिलांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना भरघोस बक्षिसं, रोजगार त्यांच्यातनं निर्माण होईल आणि प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग याचं कृषी अधिकाऱ्यांकडनं ट्रेनिंग दिलेलं आहे.
आज महिला पदाधिकारी अंबरनाथमध्ये डिक्लेअर झाल्यापासून आज पहिल्यांदाच जे पदाधिकारी आहेत, शिवसैनिक आहेत, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मीनाताई कांबळे आमच्या नेत्या, कायंदे मॅडम आमदार, साळुंके साहेब, पोटेताई, वाघमारेताई सर्वजणच या ठिकाणी येऊन त्यांनी आज मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे जे बचत गट आहेत, महिलांना वैयक्तिक काय व्यवसाय करायचा असेल तर प्रधानमंत्री कृषी योजनेच्या माध्यमातून त्यांना लोन कसं उपलब्ध करून देता येईल, त्यांना केलेलं त्यांचं जे प्रोडक्ट आहे, उत्पादक आहे, ते मार्केटमध्ये कसं त्यांना त्यांना विकता येईल, त्याचप्रमाणे मिळालेले जे लोन आहे त्याच्यामध्ये पस्तीस टक्के कसे सबसिडी आपल्याला घेता येईल, विदाऊट गॅरंटी कसल्या प्रकारचं त्रास न होता प प्रधानमंत्री कृषी योजनेच्या अंतर्गत अन्न प्रक्रियेच्या अंतर्गत आज या ठिकाणी मार्गदर्शन झालं. जवळजवळ हजार ते पंधराशे महिला यांनी आज या ठिकाणी त्यांचा लाभ घेतला आणि सर्वांनीच आज जवळजवळ कमीत कमी शंभर बचत गटाचे असतील किंवा शंभर महिला असतील त्यांनी त्यांचा नोंदणीसुद्धा करून कृषी अधिकारी जे आहेत त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्याशी माहिती घेऊन ते प्रक्रियेला कामाला लागले.